आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींनो, तेवढ्या व्हिडिओमध्ये बोलले का नाही आहे तेवढं समजा खोटं आहे. काय नाही, काय नाही, दवाखान्यात नाही गेलो, काय नाही, काय नाही. लिंबकडे गेलो तर भावा बहिणींनो, कारण काय ते आलतं ना, पैसे आलतं ना, पैसे आलतं बँकेत, त्याच्यामुळं पैसे गेलो तू काढायला ATMवर.
कुठल्या पातेल्यात बसली?
तर गॅस संपला या.
का पायावर?
गॅस गेलतो आणायला, म्हणजे आणा जायचा होता गॅस, गॅस आणा जायचा होता का काय झालं काय माहिती. 10,000 रुपये देत ना घेतलं काढून भावा बहिणी. किती हजार? तर 10,000 रुपये ATMवरनं काढलं त्या आणि आणून ठेवलं घरी. फक्त मी काय म्हणलं असेल, माझ्या गाडीला भावा बहिणीनं सर्व्हिसिंग नाही. गाड्या माझ्या नुसतं गुरु गुरु करते या, गुरु गुरु वाजते या. नुसतं म्हणलं गाड्या सर्व्हिसिंग करायला मला 500 रुपये दे, तर हिने माझ्या बरं भांडणं काढली. आता मी माझं बिल वेड व्हायचे की पहिल्यातलं काय माझा काय मला काय काय का नाही भावा बहिणीनं. माझ्या गाडी गाडी सर्वेक्षण करायला आली गाडीची सर्वेक्षण. भावा बहीण चुकून ते फोन कोणाचं त्यांना शोरूमवाली कंपनी यांचा पोरा वंडा ते त्यांच्या ते फोन ते म्हणतात तुमच्या शेवटी सर्वेक्षण राहिली गाडीची, ते घे करून जावा. भावा बहिणींनो, शेवट सर्वेक्षण असते का काय? एकदा केला परत केला का नाही ते अजिबात नाही भेटत, अजिबात नाही भेटत तिकडं. माझ्या झालं पहिलं झालं दोन तर राहिले सर्वजण भावा बहिणींनो. आता राहिले सर्वजण गाडीची. नुसत्याला म्हणलं मला पैसे दे, तर यानं भांडणं काढलं ते माझ्याबरोबर. भाऊ बहिणींनो, देवळाला मला कपडे पण नाही ते बरं का, देवळाला मला कपडे पण नाही घेतली. आता म्हणलं जत्रा कपडे घे, तर नागतून लागले मोडा माझ्या. मी बी व्हिडिओ काढतोय की का नाही काढत? आता माझा व्हिडिओ नाही चालत, आता त्याला काय मी करू? आणि काय म्हणते या, लय तू व्हिडिओ काढतो आणि लय तू हे करतो. आता कायला बोला भावा बहिणींनो.
आणि ते म्हणते याला दवाखान्यात नेलं मी, इकडं तर दवाखान्यात नेला, हे केलं ते केला, काय नाव नव्हतं गेलो कुठं. आणि खोटं मला नेलं पण नव्हतं. लय खोटं बोलते, एक नंबरची खोटं बोलते बाई. आणि लय तिला सवय खोटं बोलायची. लिंबोला नेलं, लिंबगावला पैसे काढायला नेलं, आले पैसे काढून. भावा बनवत काय आवड आहे का नाही याचं? लय आवड आहे लय.
येवा आलो आम्ही काहीतरी घेऊन आलो काय.
काय म्हणते अजून? याला दलित समजायला दवाखाना केलं, मी केलं, काय केलं तिनं माझ्यासाठी? काय नाही केलं. फक्त स्वतः पुरतं त्यानं बघितलं त्याचं, फक्त ते स्वतः पुरतं बघते त्याचं. जेवढा दिवस मी काय नीट झालो नसतो का? ते काय म्हणते, मी नेलं आणि समजा डावलं, समजा दवाखाना केलं, समजा उपचार केलं. मी असं मी राहिलो असतो का आजारी अजून? नसतो का नीट नीट झालो आणि कामाला गेलो. भावा बनवणं आता काय सकट नाही, कोणाला काय नाही आता बोलायचं. ज्याच्या त्याच्या लागाने करू द्या. नका मला गाडी बी नका. आणि ती गाडीची सर्विसिंग राहिली ना ती बी राहू द्या. तिकडे काय बोलायचं उद्या गाडीला त्या, मला काय नाही करायचं. आणि ते पैसे आणलात ना ते डबल जाऊन ते बी तिथला राहू द्या. माझं मी असं दान केलं. नको मला कोणाचं पैसे बिसे काय. माझ्या आगाव आगाव माझ्या पोट्ट्याला कुणाचं पैसे घेतलं. लय नाही बोलणार भावा बहिणींनो, फक्त एवढं बोलायचं होतं.